उठ दिव्यांग जागा हो, समाजाचा धागा हो, समाजाला जागवूया, दिव्यांगांना सक्षम बनवूया या उद्देशाने अंबरनाथमधील अपंग विकास सेवाभावी संस्था गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या 13 वर्षापासून नोंदणीकृत असलेल्या या संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे मंगळवारी सायंकाळी पश्चिम भागातील महात्मा गांधी विद्यालयातील सभागृहात शहरातील दानशूरांच्या सहकार्याने गरजू दिव्यांगांना 3 चाकी सायकल, व्हीलचेअर, स्टिक काठी, कुबड्या तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या वाटप आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या 2 दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक आर्थिक मदत उपक्रमाअंतर्गत धनादेश देऊन मान्यवरांच्या हस्ते विविध उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विश्वास जाधव प्रस्तुत ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून जुन्या नव्या मराठी, हिंदी गाण्यांच्या मैफिलीतून दिव्यांगांना मंत्रमुग्ध करून सोडलं. जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून सामाजिक उपक्रमांतर्गत दरवर्षी विविध प्रकारचे साहित्य वाटप केले जाते. अपंगांना समाजातील मुख्य प्रवाहात सामील करून घेणे, त्यांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ मिळवून देणे, दिव्यांग मुलांना शैक्षणिक प्रोत्साहन आणि आर्थिक मदत या आणि अशा अनेक उद्देशाने कार्यरत असलेल्या अपंग विकास सेवाभावी संस्थेने अंबरनाथ शहरात डोअर टू डोअर सर्वे करून या संस्थेचे 1130 सदस्य जोडले आहेत. दरवर्षी जागतिक अपंग दिनानिमित्त आज मिती 101 3 चाकी सायकल, 86 व्हीलचेअर, 48 कुबड्या, 108 कॅलिपर, 117 जयपूर फूट, 30 स्टिक काठी, 13 एल्बो कबड्डी, 33 वॉकर आदी कृत्रिम साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात शासनाच्या किंवा इतर कुठल्याही वित्तीय संस्थांची मदत न घेता शहरातील संस्था आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या मदतीने गेली 13 वर्षापासून संस्थेचे कार्य सुरू असल्याचे संस्थेचे संस्थापक किशोर धुमाळ, अध्यक्षा कल्पना धुमाळ, महासचिव दावीद संघाटे यांनी सांगितले. याप्रसंगी भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील, उद्योजक सलील झवेरी, नॉमी बॉस्टन मॅडम, आशा दलाल, भाग्यश्री गुरव, कल्पेश जैन, आप्पा मालुसरे, संतोष शिंदे, राजू निराळा, प्रवीण महाजन इंगळे, सुंदर डांगे, मंगेश शेलार, नगरपालिकेचे अधिकारी संदीप कांबळे आदी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचारी व अधिकारी, पत्रकार तसेच मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे अपंग विकास सेवाभावी संस्थेचे संस्थापक किशोर धुमाळ, कल्पना धुमाळ, दावीद संगाटे, शंकर दोंडगे, समीर शेख, तुकाराम बारसकर, भाग्यश्री बारसकर, अनिल वाल्मिकी आदी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
मी किशोर धुमाल, संस्थापक, अपंग विकास सेवाभावी संस्था अंबरनाथ. आलेल्या सर्व मान्यवर, सर्व दिव्यांग जनांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आज 3 डिसेंबर 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा गांधी विद्यालयामध्ये जागतिक अपंग दिनानिमित्त सर्व जागतिक दिन साजरा करण्यात येत आहे. गेली 13 वर्ष रजिस्टर झालेलं आहे. अगोदर 2 वर्षापासून ते कार्य चालूच आहे. एकूण 15 वर्षापासून अविरतपणे अपंग विकास सेवाभावी संस्था या दिव्यांग व्यक्तींची गरजा भागवत आहे. त्यांना लागणारे तीनचाकी सायकल, व्हीलचेअर, खोबडी, जयपूर बूट, कॅलिपर अशा विविध प्रकारच्या साहित्यांचा 3 डिसेंबरला जागतिक दिनाचे औचित्य साधून गरजूंना गरज भागवली जाते. सदर कार्यक्रम हा शासनाच्या किंवा इतर कुठल्याही वित्तीय संस्थांची मदत न घेता अंबरनाथ शहरातील दानशूर व्यक्तींनी सहकार्याच्या माध्यमातून केले जाते. सदर कार्यक्रमात पहिली ते दहावीपर्यंतच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, शालेय उपयोगी वस्तू, तसेच 11वी ते एज्युकेशन झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी चेक याद्वारे मदत केली जाते. तसेच सदर इतर दिव्यांग बांधवांना हा दिवस आनंदाने उत्साहाने जाण्यासाठी स्नॅक, मिठाई, ऑर्केस्ट्रा अशा करमणुकीचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि हा दरवर्षी कार्यक्रम साजरा केला जातो. तीन चाकी सायकल, 4 व्हीलचेअर, 1 खोबडी, 3 स्टिक, तसेच त्यानंतर 25 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, चालू वस्तू, 3 विद्यार्थ्यांना चेकद्वारे मदत केली जाणार आहे.